अध्याय पस्तीसावा. विष्णू ब्रह्मा गर्वहरण, कामधेनू व केतकी यांना शाप, ब्रह्मदेवाचा कालभैरवाला दोष, त्यांची तीर्थयात्रा, काशीत स्थान. तो पुढे निघाला. निर्गुण गुरुची भेट झाल्याशिवाय परब्रह्माच्या ज्ञानाचा अधिकार नाही व अहंकार गिळल्याशिवाय गुरुची भेटही होत नाही. पण एवढा का आत्म आत्मस्थिती प्राप्त झाली की विचित्तरूपी नदीचा प्रवाह आखडतो, कल्पनारूपी पोपटाची पोपटाची बडबड थांबते, विक्षेप नष्ट विक्षेप नष्ट होतात, मायेचा अंधार फिटून जातो. सर्व जागृत निर्जु निर निर्जस्व निजस्वरूपी आहेत, त्यात भेटच नाही त्यात भेटत नाही अशी सत्य धारणा होते. इच्छेची भूल पडलेली असेल तोपर्यंत. धन्यवाद. राम मंडळी, गुरुची भेटही होत नाही, पण एकदा का आत्मस्थिती प्राप्त झाली की चिंतरूपी नदीचा प्रवाह आखडतो. दादा, काशीखंड चालू आहे. धन्यवाद. हर हर महादेव. एकदा कल्पनारूपी पोपटाची बडबड थांबते, विक्षेप नष्ट होतात होतात, मायेचा अंधार फिटून जातो. सर्व जागृत नि निरज निजस्वरूपी आहेत, त्यात भेटच नाही अशी सत्य धारणा होते. लाईक करा दादा. होते. इच्छेची भूल पडलेली असेल तोपर्यंत ब्रह्म असत्यच. ते ऐकताच विष्णू चपापला. आपण तर इच्छा विष्णूच आहोत हे त्याच्या लक्षात आले. तेवढ्यात त्या गणाधीशाने विचारले ने विचारले तू कोण? येथे बस व मला सांग, तुझे तेथे आगमन कशासाठी झाले आहे? धन्यवाद. विष्णू हिंडून हिंडून थकला होता. तो बसला व विश्रांती झाल्यावर म्हणाला, माझे नाव इच्छा विष्णू आहे. ब्रह्मदेवाने ओके, चालेल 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 चालेल, ते पण वाचू. इच्छा विष्णू आहे. ब्रह्मदेवाने भैरवाचे मस्तक व मुकुट पाहावयाचे व मी त्यांचे चरण पाहायचे आणि आमच्यातला जो प्रथम भैरवजळ भैरवाजवळ जाईल तो ब्र परब्रह्मरूप आहे असे भैरव मान्य करील असा पण लावला आहे. ब्रह्मा आकाशातच गेला. मी येथे पाताळात आलो आहे. मी फारच थकून गेलो आहे. शिवाचे चरण येथून राम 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 येथून किती योजने दूर आहेत? हे ऐकून त्या पातालकंदाला हवे आवरेना, हसे हसे आवरेना. तो म्हणाला, आता खरे सांग, तू कोण? मी महाविष्णू आहे. कोणता महाविष्णू? कितवा महाविष्णू?
म्हणजे काय? मी नाही समजलो. असे महाविष्णू त्या त्रैलोक्यात त्रैलोक्यात आणखीन कोठे आहेत? आधी मला सांग, तू पाताळात शोध घेत आलास त्या त्याला किती वर्ष लोटली? मी शोध घ्यायला निघालो त्याला एक लक्ष कोटी वर्ष झाली. बापरे! विष्णू म्हणाला, अरे बाबा रे, तुला शिवाच्या पादुका, त्यांचे चरण कसे सापडणार? इतके वर्ष धुंडाळलेस ते आता कोठे एका ब्रह्मांडाच्या पोटात हिंडले जाय झाले हिंडणे झाले आहे. अशी कितीतरी ब्रह्मांडे त्या शिवाच्या चरणात आहेत. एक कोटी नारायण माझ्या दे देखतच शिवचरण शोधायला आत्तापर्यंत गेले. त्यांना मी सांगितले मी तुम्हाला शिवचरण सापडणार की तुम्हाला शिवचरण सापडणार नाही. पण मला अहेरून ते गेलेच, पण एकही ज अजून परत आलेला नाही. म्हणून तुला विचारले तू किती किती तू की विचारले की तू कितवा विष्णू? तुम तुझ्यासारखेच एवढे विष्णू मी पाहिले. इतकी वर्ष मी जप मी शिवजप करीत आहे. तुला व ब्रह्मदेवाला अहंकार झाला आहे. धन्यवाद. अहंकार झाला आहे. शिवाचा अनुग्रह झालेला नाही. सीसीवर असलेले खाली या, लाईक करा, कमेंट करा. तुला व ब्रह्म तुला व ब्रह्मदेवाला अहंकार झाला आहे. शिवाचा अनुग्रह केलेला नाही. म्हणूनच तुझ्या तुझी तुम्हीही क्षय पावलात. तुम्हाला गुरु नाही आणि मंत्र नाही. वेद म्हणाला, शिवच श्रेष्ठ आहे, पण ते तुम्ही मान्य करत करीत नाही. त्यामुळे महत आदिमायेचे मोहना मोहनास्त्र तुमच्यावर पडले आहे. तेव्हा हरीने विचार करून म्हटले, खरेच मी अज्ञान अज्ञान मोहात गुरफटलो आहे. मला तू मंत्र दे, उपदेश कर, कृपा कर. मी शिवचरणावर त्या पातालकंदाने कडे पाहिले. त्यामुळे विष्णूचे भ्रांतिपटल नाहीसे झाले. त्याने पुन्हा त्या गणाधीशाची स्तुती केली. नंतर गणाधीशाने शिवाचा महिमा त्याला वर्णन करून सांगितला. तेव्हा तेव्हा विष्णूला आपल्या हृदयातच शंकराच्या चरणाचे दर्शन झाले. त्याने पाताल कंदला कंदाला नमस्कार केला व त्याची सर्व भ्रांती फिटून तो वेगाने कालभैरवापाशी आला. तिकडे कित्येक स्वर्ग ओलांडून ब्रह्म ब्रह्मदेव वर वर शोधित गेला. त्याने कल्प होई पर कल्पत होईपर्यंत महादेवाचा मुकुट शोधला, पण कोठेच साप महादेवाचा मुकुट शोधला पण कोठेच सापडेना. तेव्हा तो काही काळ जाग जागच्या जागीच स्तब्ध राहिला. त्यावेळी केतकी व कामधेनू त्यांनी ब्रह्मदेवाला पाहिले. ती ब्रह्मदेवाला विचारू लागली, तू एवढा वर वर कोठे जात आहेस? ब्रह्मदेवाने सारा प्रकार सांगितला व शंकराचा मुकुट अजून किती दूर आहे असे विचारले. ती म्हणाली, तू जेवढे अंतर सोडून तोडून आलास तेवढे अंतर व तेवढा काळ म्हणजे एकच ब्रह्मांड झाले. अशी अनेक अनंत ब्रह्मांडे शंकराच्या शरीरावरील रोमरथात मावतात. ते शंकर स्वतः ज्या ठिकाणी आहेत ते स्थान कोणी पाहावे? आम्हाला त्याच्या मुकुटाचा पत्ता माहीत नाही. तू व्यर्थ श्रम का करतोस? त्यासाठी असंख्य ब्रह्मदेव आत्तापर्यंत गेले, ते अजून काही परत आलेले नाही. आता तू हा आणखीन एक. एवढे ऐकून ब्रह्मदेवाने हातपायच गाळले. मला जर परतच येता येणार नसेल तर मुकुट शोधायला तरी कशाला जायचे? आत्तापर्यंत विष्णू शंकराचे चरण पाहून भैरवापर्यंत आला असेल तर तोच माझ्यापेक्षा श्रेष्ठ ठरेल. गायत्री देवी, केतकी, तुम्ही माझ्यासाठी साक्ष द्याल का? मी शंकराचा मुकुट पाहिला अशी साक्ष भैरवासमोर तुम्ही द्या. मी तुम्हाला जय नित्य करतो. एवढी कृपा मजवर कराच. कामधेनू म्हणाली, खोटी साक्ष मी कशी देऊ? मला नरकगती लागेल. ब्रह्मदेव म्हणाला, तू अनादी आहेस, अगोचर आहेस, इंद्रियांच्या प पलीकडची आहेस. तुला एकशे आठ वेळा जप केल्यास तू दुसऱ्यांचे पापे नष्ट करतेस. तुला कसलाही दोष लागणार नाही. सीसीवर असलेले खाली या. तू कबूल झालीस. मग ब्रह्मदेव कामधेनू व केतकी यांना जाऊन भैरवाजवळ आला. तो त्याला विष्णू भैरवाजवळ बसलेला दिसला. ब्रह्मदेवाला फार राग आला. त्याने भैरवाला विचारले, मी मुकुट पाहून आलो. वाटल्यास या कामधेनूला विचार, या केतकीला विचार, त्या साक्ष देतील. भैरव गायत्री रूपी कामधेनूस धेनूस म्हणाला, खरे सांग, ब्रह्मदेवाने शिवाचा मुकुट पाहिला का?
कामधेनू म्हणाली, होय, मी व केतकी त्यावेळी तेथेच होतो. तिथे तिचे उत्तर खोटे होते हे भैरवाने ओळखले. तो अत्यंत संतप्त झाला. आधीच शंकराच्या क्रोधाने तो मूर्तिमंत स्वरूप होता, त्यात त्यालाही राग आला. त्याने डाव्या हाताच्या नखाचा प्रहार करून त्याने ब्रह्मदेवाचे डोकेच उडवले. त्याचे मस्तक त्याने हातात धरले. रागाने त्याने कामधेनूला शाप दिला, तू खोटे बोललीस. तुझ्या जिभेला काटे असतील. तुझे तोंड अमंगल मानले जाईल. त्या तोंडाने तू अमंगल पदार्थ भक्षण करशील. तू नाना रंगाची होशील. फक्त तुझे मूत्र व गोमय पवित्र राहतील. तुझे शेपूट पवित्र समजतील. केतकीला त्याने केतकीला त्याने शाप दिला, तुझ्या सर्वांगावर काटे येतील. शंकराच्या पूजेत तू वर्ज्य होशील. खोटे बोलण्यामुळे तेथे असा अनर्थ झाला. तेव्हा प्रत्यक्ष भगवान शंकर तेथे पार्वती व गण यांसह प्रकट झाले. त्यांनी ब्रह्मदेवाला त्यांनी ब्रह्मदेवाची प्रेतव्यवस्था पाहिली. त्यांना दया आली. ते भैरवाला म्हणाले, तुझ्या हातून ब्रह्महत्या घडली आहे. तू त्याला व्यर्थ का मारलेस? तुझ्या हातात ते ब्रह्मकल्प आहे. हेच हातात घेऊन तू तीर्थयात्रा करीत भिक्षा मागत भटकत राहा. हे मस्तक तुझ्या हातातून चिट चिक चिकटून राहील. ते जेथे ही ब्रह्महत्या संपुष्टात येईल ते पाप नष्ट होईल. तेथे सर्व ब्रह्मकल्प तुझ्या हातापासून सुटून गळून पडेल. तेव्हा भैरव तेथून लगेच तीर्थयात्रेला गेला. शंकर वीरभद्र व शैल इत्यादी गणांना म्हणाले, हा ब्रह्मदेव आपण जिवंत करूया. तत्काळ शंकराने गण मणिकर्णिकेला गेले. त्यांनी गंगाजल आणले. शंकरांनी ब्रह्मदेवाच्या शरीरावर गजचर्म पांघरले. मग वीरभद्रने ब्रह्मदेवाच्या शरीरावर गंगाजल शिंपडले व गंगातीरीची चाल वालू चालुकाही टाक वालुकाही टाकली. मग शंकरांनी ब्रह्मदेवाच्या जीवात्म्याला आव्हान केले. वीरभद्रने डमरू वाजविला. शिवमंत्राचा उच्चार झाला. त्यावेळी ब्रह्मदेवाच्या कंठाला चार दिव्य दिव्य असे अंकुर फुटले. त्यांनी शंकरांनी त्याला त्यांना शंकरांनी चार मस्तके निर्माण केली निर्माण केली. शंकरांनी ब्रह्मदेवाचा देह दिव्य केला. ब्रह्मदेवाने शंकराची स्तुती केली. त्याला शंकरांनी चार मुखे दिली.
ऋग्वेदरूपी मुख दुर्दुराने दिले. यजुर्वेदाने मुख अश्वरूप दिले. सामवेदरूपी मुख श्वानाचे दिले. अर्धवेदरूपी मुख कोल्याचे दिले. आणि त्या मुखांनी ब्रह्मदेवाने पुन्हा पुन्हा वेदांचे उज्जीवीकरण केले. पण आता ब्रह्मदेवाचा गर्व पूर्णपणे गिळून गेला होता. विष्णूचा अभिमान तर कधीच चिरून गेला होता. असा ब्रह्मदेव व विष्णू यांचा वाद शंकरांनी मिटवला. भैरव त्यानंतर तीर्थयात्रा करीत पाताळात गेला. त्याने भोगावती नदीच्या तीरी असलेली सर्व तीर्थे केली. हटकेश्वराची पूजा केली. मग गगना तारकेश्वराची पूजा केली. मंदाकिनीत स्नान करून तो विष्णूला स्थानास विष्णूच्या स्थानास गेला. त्यांच्या मागोमाग राक्षसी ब्रह्महत्या मोठ्याने ओरड ओरडत अक्राळ विक्राळ तोंड करीत धावत चालली होती. विष्णू व लक्ष्मी यांनी भैरवाचे स्वागत केले. भैरवाने त्यावेळी विष्णूला अष्टसिद्धी दिल्या. नंतर भैरव पुढे निघाला. त्याच्या मागून चाललेल्या ब्रह्म ब्रह्महत्या पाहून विष्णूने तिची विचारपूस केली. सीसी असलेले खाली या, लाईक करा, कमेंट करा. त्याच्या मागून चाललेल्या ब्रह्महत्येला पाहून विष्णूने तिची विचारपूस केली. तेव्हा या वेगवान कालभैरवाच्या मागून मी मोक्ष प्राप्त करण्यासाठी जात आहे. मी शिवाच्या आज्ञेत वाग वागले. त्यानेच मला भैरवाच्या त्यानेच मला भैरवाच्या च्या मागोमाग जाण्यास सांगितले व तू मुक्त होशील असे आश्वासन दिले आहे. तो पहा, कालरूप कालरूपी भैरव चालला. मला त्याच्याच वेगाने जाऊ द्या. सीसीवर असलेले खाली या, जाऊ द्या. असे म्हणून ती ब्रह्महत्या त्याने निघून त्या ब्रह्म असे म्हणून ती ब्रह्महत्या त्वरेने निघून गेली. धन्यवाद क्रांतीताई, धन्यवाद उषाताई, धन्यवाद. नमस्कार नमस्कार, हर हर महादेव. उषाताई, वाचन चालू आहे ना, त्यामुळे लक्ष जरा लागत नाहीये. सॉरी, धन्य सॉरी सॉरी.
जाऊया, असे म्हणून ती ब्रह्महत्या त्वरेने निघून गेली. भैरवाने त्यानंतर मृत्यूलोकातील बारा शिवतीर्थांची पूर्ण यात्रा केली व तो काशी क्षेत्रात आला. तरी ब्रह्महत्या त्याच्या मागोमाग होतीच होतीच. पंचक्रोशीत जाऊन त्याने उत्तरवाहिनी गंगेच्या प्रवाहात जेव्हा स्नान केले तेव्हा, नमस्कार, सी सीवर असलेले खाली या, लाईक करा, कमेंट करा. पंचक्रोशीत जाऊन त्याने उत्तरवाहिनी गंगेच्या प्रवाहात प्रवाहात जेव्हा स्नान केले तेव्हा आश्चर्य घडले. त्याच्या हातातला चिकटलेला ब्रह्मकल्प भयंकर भूकंप होऊन व पंचमहाभूतांमध्ये मोठी खळबळ होऊन गळून पडले. गंगाजलाने तो भैरव गुप्त झाला आणि त्याच वेळी ब्रह्महत्याही विलीन होऊन गेली. भैरवाला फार आनंद झाला. त्याने विश्वनाथाला वंदन केले. तेथे नंतर त्याने आठ लक्ष वर्ष अनुष्ठान केले. तेव्हा ते कृपाळू शंकर प्रसन्न झाले. भैरवाला त्यांनी वर दिला, तुझ्या दोषाने अश्वा तुझ्या दोषाने क्षालन झाले आहे. ब्रह्महत्या नष्ट झाली आहे. तुला मी माझ्या चौसष्ट कोटी गणांचे आधिपत्य देतो. तू या काशी नग नगरीचा रक्षक, मालक आहेस, पालक होशील. तेथे राहून तू लोकांचेही दोष नष्ट करून त्यांना पुण्य प्रदान कर. या वरदानामुळे तू आठही दिशांचे जे या काशीनगराचे दिक्पाल आहेत त्यांच्या अधिकारी होशील. अशा रीतीने भैरव काशी क्षेत्राचा रक्षक झाला व तेथेच राहू लागला. जो हे आख्यान वाचील, ऐकेल व श्रद्धा ठेवील त्याला बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतल्याचे पुण्य लागेल. कालभैरवाची अग्रपूजा अग्रपूजा करून मग विश्वनाथाची पूजा करावी. एवढे त्या भैरवाचे महात्म्य आहे. या भैरवाचे नित्यस्मरण केले तर महान विघ्ने नष्ट होतात. येथे अध्याय पस्तीसावा समाप्त झाला. ओम नमः शिवाय. काशी विश्वेश्वराय नमः.
सीसीवर असलेले खाली या, लाईक करा, कमेंट करा. नमस्कार, शिडी लावली आहे, खाली या, लाईक करा, कमेंट करा. नमस्कार, सीसीवर असलेले खाली या, लाईक करा, कमेंट करा.